बळीराजा भात शेतीच्या लावणी कामात व्यस्त कोकणात सध्या समाधानकारक पाऊस पडतोय त्यामुळे बडीराजा सध्या भात लावणीच्या कामात गुंतून गेलाय लांजा तालुक्यात समाधानकारक पाऊस पडत असल्यामुळे तालुक्यातील भेळ आरगाव कोल्हेवाडी सापुसे तळे आदी भागामध्ये लावणी कामांना जोर धरलाय शेती यांत्रिकीकरण झालं असेल तरी कोकणात अनेक ठिकाणी नांगरणीसाठी आजही बैलजोडीचा वापर केला जातोय कोकणात पारंपरिक पद्धतीने आजही शेती केली जाते लावणी योग्य झालेली भात रोपे चिखल करून भात लावणी केली जाते सकाळपासूनच बळीराजा कुटुंबासमवेत शेतामध्ये लावणी कामामध्ये व्यस्त असल्याचे चित्र सध्या कोकणात दिसून येत आहे काय सांगाल लावणी कामाला आता सुरुवात झालेली आहे एकंदरीत आता काय परिस्थिती इथली आता इथे पाऊस झाला चार पाच दिवस बराच पडतो आहे आम्ही आता लावणीला सुरुवात केलेली आहे काय पारंपरिक पद्धतीने तुम्ही करताना दिसताय आता शेती आहे नांगरणे किती दिवस तुमची लावणी दिवस जाणार काय लावणी कामाला सध्या सुरुवात झालेली आहे तुम्ही सगळे व्यवस्थित लावणी कामामध्ये काय परिस्थिती आहे सध्या रत्नागिरी जिल्ह्यात सध्या दमदार पाऊस पडत आहे आम्ही वीस दिवसाचा रोप आहे आमचं आम्ही लावणीला सुरुवात केलेली आहे आम्ही मशीनने नाही आम्ही आमचा जोत आहे नांगरणी नांगर, नांगर ना आम्ही बैला त्या जोडीने शेत करतो सध्या आता लावणीला आम्ही ला आम सुरुवात केलेली आहे आमचा वीस दिवसाचा रोप आहे तुम्ही यंत्रणा न ना ना करता नांगरणी करताय काय खर्च परवडतोय कशी काय परिस्थिती तसं काय आम्हाला खर्च परवडत नाही वर्षभर बैल सांभाळावे लागतात त्यांना पेंट लागते गवत लागतं यंत्राने आम्ही शेती करत नाही नांगरणी पण आम्हाला बैलजोडी परवडत नाही बैल वर्षभर आम्ही रहिवासी म्हणून इथले आमची स्वतःची शेती म्हणून आम्हीही करतो किती दिवस ही लावणी काम चालू राहणार आमची पंधरा ते वीस दिवस लावणी आमची चालते आपलं नाव सुनीता तुकाराम गाडे लोकनायक न्यूज